अखिल भारतीय किसान सभेच्या माध्यमातून सांगवी येथून धुळे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत किसान सभेच्या माध्यमातून एका मोर्चाचे, पायी मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सातबारा शेतकऱ्यांचा जो प्रश्न आहे हा अत्यंत बिकट येत्या काळात होणार आहे. अतिशय वाईट परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. वनजमिनीचा प्रश्न कित्येक वर्षापासून प्रलंबित आहे. या सर्व प्रश्नांच्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या नावावर सातबारा व्हावा आणि जे प्रमाणपत्र शेतकऱ्यांना मिळालेलं आहे वनजमिनीच्या संदर्भातलं, त्या वनजमिनीच्या प्रमाणपत्रांच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना सगळे बेनिफिट्स मिळावे, सगळे त्यांना पीक कर्ज मिळावं, बाकी योजनांचा लाभ मिळावा, या प्रमुख मागणीसाठी जो किसान सभेने जो या ठिकाणी मोर्चा, पायी मार्च जो काढलेला आहे, त्या मार्चला पाठिंबा देण्यासाठी ऑल इंडिया स्टुडंट्स फेडरेशनच्या वतीने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. आमच्या विद्यार्थी संघटनेचे कार्यकर्ते हे देखील आदिवासी आहेत, हे देखील शेतकरी आहेत आणि आमच्या आईबाबांचा हा प्रश्न आहे आणि या आईबाबांच्या प्रश्नांच्या सोबत त्यांच्या खांद्याला खांद्याला लावून लढण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत आणि या मोर्चाला यशस्वी करण्यासाठी विद्यार्थी कार्यकर्ते आणि आम्ही सर्व युवक या मोर्चाला यशस्वी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे दिल्लीचा पोपट काय म्हणतो? दिल्लीचा पोपट काय म्हणतो?